काल दिनांक 12 एप्रिल रोजी मालाड पूर्व हायवे डॉक्टर आंबेडकर तलाव येथे बिहारमध्ये असलेले बौद्ध धर्मियांचे प्रमुख श्रद्धास्थान महाबोधी विहार, ज्याला पूर्ण जगातील बौद्ध देश बौद्ध धर्म प्रचारासाठी अरबो रुपयाचे दान देतात, त्या विहारावर गेली शेकडो वर्ष ब्राह्मणांचा कब्जा आहे. या विहारात 1949च्या कायद्याप्रमाणे 4 ब्राह्मण, 4 बौद्ध भिक्षू व एक कलेक्टर अशा 9 लोकांची संस्थापक मंडळांच्या हाती महाबोधी विहाराचा कारभार आहे. यात विशेष हे की बौद्ध भिक्षू सुद्धा ब्राह्मणच बनले आहेत आणि बौद्धांच्या नावे पैसा लुबाडत आहे. तो पैसा बौद्धांना सोपवण्यासाठी आणि हिंदू कारवाया करण्यासाठी वापरला जात आहे. याच विरोध करण्यासाठी आणि बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात सरकारने द्यावे या मागणीसाठी बिहार, देश आणि जगभरातून आंदोलने केली जात आहेत. याच मागणीसाठी जेणेकरून सरकारने जागे होऊन मागणी मान्य करावी म्हणून मालाडमधील बौद्ध धर्मियांनी येथेही आंदोलन केले आहे. यामध्ये सुनील गायकवाड, बाळू साळे, प्रकाश सावंत, विनोद काळे, सूर्यकांत आचारी, विनोद काळे, संतोष वाकळे, कृष्णा दांडगे, संजय खरात, सुमन सावंत, लता बाविस्कर, सुलभा कदम, रतन डिवरे, कांचन राव, विजय कांबळे, मिलिंद जाधव, अनिल जोगदंड, विनायक काळे, श्रवण मुंडे, दिनकर दिवरे, श्रीकांत दावरे गमरे, उपासक गायकवाड, गौतम गायकवाड हे सर्व उपस्थित होते.
काय आज ते धरणं आंदोलन आहे, कशाबद्दल आहे आणि काय साठी?
महाबोधी विहार आमच्या ताब्यात भेटलं पाहिजे. महाबोधी विहार आमच्या ताब्यात भेटत नाही. ते मनुवादी लोक जाऊन बसलेले आहेत. बौद्ध धर्माचा ते काय पालन करत नसताना पण ते बौद्ध विहारामध्ये जाऊन बसलेले आहेत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, महाबोधी विहार आमच्या ताब्यात मिळावा आणि महाबोधी विहाराची सोय आम्ही करावा. कारण ब्राह्मण लोक त्यांच्या ह्याच्यात बसते जाऊन आणि आमच्या पण बौद्ध विहारात जाऊन बसते. मग आम्ही बौद्ध अर्ध हिंदू अर्ध बौद्ध कसं चालणार? बुद्ध धर्म बुद्धाचा देश असल्यामुळं सगळं बुद्धाचं वातावरण असलं पाहिजे. तर तिथं अर्धी ब्राह्मणाचे लोक येऊन बसलेत, असं कसं होईल? सगळे की त्यांच्या धर्मात येऊन बसलेत. मुसलमान मशिदीत आहेत, कृष्णाच्या मंदिरात, राम मंदिरात, राम मंदिरातले माणसं आहेत ब्राह्मण. मग आमच्या मंदिरातच बौद्ध लोक का नाही? त्यांचं काय काम आहे? देवी एवढं दान येतंय, ते सगळं दान हे लोक हडप करण्यासाठी त्या विहारात जाऊन बसलेले आहेत, महाबोधी विहारात. जर तसं काय असेल त्यांनी आमचं महाबोधी विहार खाली करावा, नाहीतर त्या सरकारने खुर्ची खाली करावा. हा एवढा निषेध आहे या सरकाराचा.
गायकवाड साहेब, आज जे धरणा आंदोलन केले तर मुख्य उद्देश काय, कशासाठी केलं?
आजचं जे धरणा आंदोलन आहे याचा मुख्य उद्देश आहे की या देशामध्ये, भारत देशामध्ये जे बुद्धांचं महाबोधी विहार आहे, या विहारावर गेली हजारो वर्षापासून जो ब्राह्मणांचा तिथे अस्तित्व आहे, कब्जा आहे आणि तो कब्जा हटवला पाहिजे आणि आमच्या बौद्धांच्या भिक्खूंच्या ताब्यात ते विहार दिलं पाहिजे. हे आंदोलन संपूर्ण देशभर चालू आहे आणि त्यासाठी त्यांना सपोर्ट करण्यासाठी आम्ही सुद्धा या आंदोलनात सहभागी झालो. आम्ही इथे मालाड विभागातर्फे हे आंदोलन केलेलं आहे आणि जगभरातून सर्व बौद्ध राष्ट्र आहेत, बौद्ध भंते आहेत, या आंदोलनात सामील होत आहेत. हळूहळू या आंदोलनाची तीव्रता वाढत आहे आणि त्या तीव्रतेला लक्षात घेऊन आमचा सुद्धा इथे खारीचा वाटा असला पाहिजे म्हणून आज आम्ही इथे सपोर्ट म्हणून ते महाबोधी विहार हे मुक्त झालंच पाहिजे यासाठी आज आम्ही इथे सर्व आमच्या परिसरातले लोक, मालाडवासीय यांनी मिळून आंदोलन केलेलं आहे.